गेल्या पंधरा दिवसामध्ये महाराष्ट्राचं आरक्षणासंदर्भातील वातावरण दूषित झालेलं आहे. गेल्या पंधरा दिवसामध्ये महाराष्ट्राचं आरक्षणासंदर्भातील वातावरण दूषित झालेलं आहे. गेल्या पंधरा दिवसामध्ये महाराष्ट्राचं आरक्षणासंदर्भातील वातावरण दूषित झालेलं आहे. गेल्या पंधरा दिवसामध्ये महाराष्ट्राचं आरक्षणासंदर्भातील वातावरण दूषित झालेलं आहे. गेल्या पंधरा दिवसामध्ये महाराष्ट्राचं आरक्षणासंदर्भातील वातावरण दूषित झालेलं आहे. गेल्या पंधरा दिवसामध्ये महाराष्ट्राचं आरक्षणासंदर्भातील वातावरण दूषित झालेलं आहे. ह्या वातावरणाचा भडकाव उडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे गृह विभागाने सतर्कतेची भूमिका घ्यावी असं आवाहन ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या माध्यमातून करण्यात येत आहे.